नमस्कार मंडळी, besan पिठाचे आपण अनेक पदार्थ बनवले, पण आजचा आपला हा पदार्थ ना अगदी वेगळा हटके आहे बरं का. जेवढा पदार्थ वेगळा हटके आहे ना तेवढाच चवीला जबरदस्त. एकदा बनवला की नेहमीच बनवाल एवढं मात्र नक्की. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी besan पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर हे besan पीठ आपण चाळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं besan पीठ मस्त असं चाळून झालेलं आहे. याच्या सगळ्या गुठळ्या मोडून गेलेल्या आहेत. आता यामध्ये घालूया थोडंसं मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा ओवा यामध्ये घालूया. त्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी दही यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी ना अर्धी वाटी पाणी यामध्ये घालतीये. चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे besan पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी तयार करून घेतलेलं आहे. आता यावर ना झाकण ठेवायचंय आणि पाच मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवायचंय. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया दोन चमचे तेल, त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत यात घालूया. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा आपला हलक्या सोनेरी रंगावरती परतून झाला की यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो आपला चांगला मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी ना अर्धा ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की यावर आपण झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही ग्रेव्ही ना दोन मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे ना आपण एक ते दोन मिनिटं चांगलं फेटून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय besan पिठाचं मिश्रण मी मस्त असं दोन मिनिटं फेटून घेतलेलं आहे आणि छान असं क्रीमी झालंय. हे बघा. आता हे थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. तर इकडे दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढतीये. त्यानंतर ही ग्रेव्ही ना एकदा चांगली हलवून घेऊया. तर ही ग्रेव्ही मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं besan पिठाचं मिश्रण घालायचं आहे. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीचा झाऱ्या घेतलेला आहे. आता तुमच्याकडे असा झाऱ्या नसेल ना तर बुंदी पाडण्याचा झाऱ्या घेतला तरी सुद्धा चालेल. आता यावरती आपल्याला besan पिठाचं मिश्रण ओतायचं आहे. हे बघा, थोडं थोडंसं मिश्रण यावर आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि हा झाऱ्या ना असा फिरवून घ्यायचा आहे. besan पिठाचं मिश्रण ग्रेव्हीमध्ये पाडून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे besan पीठ दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर याला तळापासून एकदा हलवून घ्यायचं आहे.
besan पीठ आपलं तळापासून चांगलं हलवून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर एक ते दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे besan मी दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपलं हे दह्यातलं besan बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. हे तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे besan काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.